नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जाहिरात आली आहे शिक्षक भरतीची आनंदाची अशी बातमी आहे. सर्वत्र एकच जल्लोष आहे मित्रांनो. जाहिराती यायला सुरुवात झाली आहे. वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देण्यासंदर्भात शासन निर्णयामध्ये सांगितलं होतं, त्याप्रमाणे मित्रांनो आता वर्तमानपत्रामध्ये जाहिरात यायला सुरुवात झाली आणि पवित्र पोर्टलमार्फत ही सर्व भरती होणार आहे. या ठिकाणी बघा, यशवंत एज्युकेशन सोसायटी कर्जत, जिल्हा अहमदनगर संचलित माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये या शैक्षणिक वर्षात खालीलप्रमाणे शिक्षक भरवायचे आहेत. बघा, माध्यमिक विना विभाग अनुदानित या ठिकाणी अनुदानित संस्था आहे, मराठी माध्यम आहे. मराठी माध्यमातील या ठिकाणी उमेदवार मित्रांनो अर्ज करू शकणार आहेत. पद आहे शिक्षण सेवक. पात्रता बघा, B S C B Ed गणित या विषयासाठी आणि बी ए बी एड या ठिकाणी इंग्रजी विषय. बी एस सी बी एडमध्ये बघा या ठिकाणी चार पदं भरणार आहेत. त्यानंतर बी ए बी एड इंग्रजी विषय दोन पदं भरणार आहेत. आणि मित्रांनो एच एस सी विज्ञान म्हणजे बारावी जर सायन्स असेल आणि डी टी एड असेल तर ठिकाणी बारा पदं मित्रांनो भरणार आहेत. तुम्हाला ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर शाळा पसंतीक्रम निवडायचा असेल मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला या माहितीचा उपयोग होणार आहे. आरक्षण बघा, एस सीसाठी सहा, एस टीसाठी एक, एन टी अ साठी एक, एस सी बी सीसाठी पाच जागा आहेत, ई डब्ल्यू ए दोन जागा आहेत आणि अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील तीन जागा आहेत. मित्रांनो ही बघा, सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मधील परिशिष्ट अनुसार शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवाराने आपल्या पसंती क्रम पोर्टलवर नोंदवायचा आहे असं या ठिकाणी सूचना दिलेली आहे. मित्रांनो, अध्यक्ष आणि सेक्रेटरी यशवंत शिक्षण संस्था कर्जत यांच्या या परवानगीने ही जाहिरात निघालेली आहे. आनंदाची बातमी आहे, सर्वत्र एकच जल्लोष आहे. मित्रांनो, जाहिराती येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तुम्ही अधिकाधिक ही माहिती तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.